नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत अंगणवाडी सेविकांसाठी खुशखबर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा भत्ता मंजूर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांना लवकरच प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. या कामासाठी सरकारने 31.33 कोटी रुपये मंजूर केले आहेत. राज्य सरकारने प्रत्येक अर्जासाठी अंगणवाडी सेविकांना 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे जाहीर केले होते. हा भत्ता अजून मिळालेला नव्हता, पण आता मंजूर निधी लवकरच सेविकांच्या खात्यात जमा होणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की पात्र अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिकांना हा निधी तातडीने वितरित केला जात आहे. शासन महिला सशक्तीकरणासाठी कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरताना अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षकांनी खूप मेहनत घेतली. ऑफलाईन अर्ज भरून ते ऑनलाईन करण्यासाठी त्यांनी दिवस रात्र परिश्रम घेतले. राज्यातील सुमारे 2.5 लाख अंगणवाडी सेविकांनी हा मोठा भार उचलला आहे. त्यामुळे त्यांना योजनेच्या अर्जासाठी लवकरच प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.